शशिकांतराव. अरे मागे थांबलाय.
त्या शिवसैनिकांचं मी पूर्ण तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, बांधकाम सभापती और इतर सर्व पदाधिकारी यांचं मी पहिलं स्वागत करतो, माझं स्वागत केल्याबद्दल, आणि मी त्यांचे अभिनंदन, आभार मानतो. आता राहिला विषय, मी जो प्रवेश केला तर त्याची कारणं आपल्यालाही माहिती आहेत, काय नवीन सांगण्यासारखं काय असं नाही आहे, कारण ते काय आजचंच नव्हतं. कारण मी काय करत होतो स्वाभिमान पक्षासाठी ते तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि मी निस्वार्थीपणे मी पक्ष वाढवण्यासाठी जी ताकद उभी केली ती पूर्ण चिपळूणवाल्यांना माहिती आहे, रत्नागिरी जिल्ह्याला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे मी असं काय म्हणणार नाही की माझ्यामुळे मोठासा फरक पडेल किंवा मी मोठा बॉम्बस्फोट केला आहे किंवा मी दणका दिला आहे, असा काय माझा शब्द येणार नाही. पण मी प्रामाणिकपणे शिवसेनेचं आणि उद्धवजी ठाकरे, माननीय खासदार विनायकजी राऊत, इथले आमदार सदानंदजी चव्हाण, जिल्हाध्यक्ष सचिन कदम, बाळा कदम, प्रतापराव शिंदे यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू, पण संघटना वाढवू एवढंच मी इथे बोलतो.
परंतु या शेवटच्या क्षणाला हा निर्णय घेणं हे किती आव्हानात्मक होतं किंवा किती कठीण होतं?
कठीण म्हणजे मी पहिल्या प्रथम मी पत्रकार परिषदेमध्ये मी दादांची माफी मागितली. मी नारायण राणेंवरती प्रेम करणारा मी कार्यकर्ता आणि मी दादांची माफी मागितलेली आहे, कारण हे मला करण्यासाठी भाग पाडलं. मला स्वाभिमान पक्ष सोडण्यासाठी मला ज्या ज्या लोकांनी भाग पडलं त्यांच्या ज्या माझ्या कंप्लेंट होत्या त्याच्याकडे ह्यांनी नीट बघितलं नाही, नीट लक्ष नाही दिलं, अनाडोळा केला. त्या पगारी नोकरांच्या हाताखाली जर एखादा पदाधिकारी काम करणार असेल आणि जर अशी संघटना भविष्यात वाढू शकत नाही हे मला निदर्शनास आलं. आणि जर आता आपण इथे जर आपली अडचण जर होत असेल, 15 दिवसात जर मला निलेशजी राणे जर फोन करत नसतील तर मग म्हटलं माझ्यासारखं दुःख कोणाचं नसेल आणि मग माझी अडचण जर त्यांना होत असेल तर आपण इथं थांबलेलं बरं. आणि मी माझ्या मूळ पक्षामध्ये, मी काय दुसरीकडे कुठे हा पक्ष झाला तो पक्ष झाला असं काय मी कुठे गेलेला नाही. मी त्यावेळेस काँग्रेसमध्ये राणेसाहेबांबरोबर होतो आणि आत्ताही राणेसाहेबांबरोबरच होतो. त्याच्यामुळे पक्ष कुठलाही असू दे, पण मी राणेसाहेबांबरोबर होतो आणि मी पुन्हा आता मी शिवसेनेत आलो, मी माझ्या मूळ पक्षात आलो. त्याच्यामुळे मला काय असं काय नवीन असं काय वाटत नाही. मी कुठेतरी गेलो आणि मी पुढे का माझं कसं होईल असं मला काय याची चिंता नाही. आणि मी माझी कुठलीही कमिटमेंट नाही की मला हे पाहिजे मला ते पाहिजे, ह्याच्यासाठी मी गेलेलो नाही. निव्वळ मी माझ्या स्वाभिमानासाठी मी आज पक्षप्रवेश केलेला आहे.
नक्कीच. तर आणि नेमकी तुमची तालुकाध्यक्ष म्हणून काय भावना आहे?
प्रथमतः मी आपल्या चॅनलचं धन्यवाद देतो की ही न्यूज आज संपूर्ण तालुक्याला आणि जिल्ह्याला ब्रॉडकास्ट करणार आहात आपण. मंगेश शिंदे, मेघना शिंदे आणि त्यांच्या समवेत असलेले निकम, शशिकांत निकम, ही सगळी मंडळी आहेत, शेट्टे आहेत, ह्या सगळ्या मंडळीने शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं संपूर्ण शिवसेनेच्या वतीने सन्माननीय उद्धव साहेब, विनायकजी राऊत, आदित्य साहेब, आमदार सदानंद चव्हाण आणि तमाम तालुक्यातील शिवसैनिकांच्या वतीने मी त्यांचं ह्या पक्षामध्ये परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कारण शिवसेनेमध्ये काम केलेला माणूस हा पैसे किंवा सत्ता मोठे त्याला उपभोगायची गरज नसते, त्याला तसं वाटत नसतं. त्याला एकच वाटत असतं की मी सर्वसामान्यांची सेवा प्रामाणिकपणे करेन, स्वाभिमानाने करेन आणि मी सुद्धा स्वतः स्वाभिमानाने राहीन. वहिनी आमच्या पंचायत समितीच्या सदस्य होत्या नांदिवसे गणामधनं, त्या शिवसेनेच्या सदस्य होत्या. काही कारणास्तव त्यावेळेला त्यांनी नारायण राणेसुद्धा त्या काही काळापूर्वी शिवसेनेत होते, त्यांचं सख्य होतं, त्यामुळे राणेसाहेबांबरोबर त्या 5 वर्ष काँग्रेसमध्ये होते. नंतर साहेबांनी स्वाभिमान पक्ष काढल्यावर स्वाभिमानमध्ये सुद्धा निष्ठेने काम करत होते. आज त्यांना त्यांची चूक लक्षात आली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण अशा निवडणुकीच्या एकदम तोंडावरती कोण कुणाला एवढा फसवायचा, पण ते लक्षात आलेलं आहे त्यांच्या की माझी फार मोठी चूक झाली. आणि मी तर म्हणेन की त्यांची प्रगती न होता फार मोठी अधोगती झालेली आहे. राजकीय अधोगती म्हणतात त्याला. 10 वर्ष कशाला म्हणतात? 10 वर्षामध्ये कुठल्या पुढच्या ज्या स्टेप होत्या त्या सगळ्या स्टेप्स त्यांच्या चुकत गेलेल्या आहेत किंवा त्याच्यातून त्यांना काही निष्पन्न नाही झालेलं आहे. मग जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना त्या चान्स होते, पण चुकून ते त्यावेळेला गेले, त्यांची चूक त्यांच्या लक्षात आले. आणि ही दोन्ही उभयता ज्या पक्षात असतील त्या पक्षामध्ये निष्ठेने काम करतात, अहोरात्र काम करतात, एक निस्वार्थी आणि निर्व्यसनी व्यक्तिमत्व रात्रंदिवस ज्या पक्षाबरोबर, ज्या माणसाबरोबर राहतील, त्या माणसावर प्रामाणिकपणे काम करतील. आम्हाला खूप खूप आनंद आहे तालुक्यातील शिवसैनिकांना. आणि आमचे शिवसैनिक नेहमी ॲडजस्टमेंटवाले असतात. कोण आमच्याकडे आलं की त्याचा एकतर उत्स्फूर्तपणे स्वागत करतात. ही सगळी मंडळी आलेली आहे, त्यांना भविष्यामध्ये कधीच आम्ही तक्रारीला जागा ठेवणार नाही. किंबहुना शिवसेनेतल्या शिवसैनिकांपेक्षा कांकणभर प्रेम आमचे पक्षप्रमुख आणि पक्षातले प्रमुख जे लोक आहेत ते त्यांच्यावर जास्त करतील, जेणेकरून त्यांना असं कधीच वाटणार नाही की मी परत एकदा चूक केली की काय, तो पक्ष सोडून.
आता इकडे निवडणुकीच्या आधी 2 दिवस राहिले आहेत इलेक्शनला किंवा वोटिंगला आणि अशामध्ये सगळीकडे रसिकेत चालू आहे, वातावरण गरम आहे. अशामध्ये जिल्हाध्यक्षांचे आपल्या पक्षामध्ये प्रवेश होणं हे तुमच्या दृष्टीनं किती महत्त्वाचं आहे?
तसं पाहिलं तर पक्षाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून जी आमची प्रचार वगैरे जी यंत्रणा आहे ती तळागाळामध्ये शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत केव्हाच पोचलेली आहे. किंबहुना शिवसैनिक वर्षाच्या 12 महिने काम करत असतो. आज भाजपा, शिवसेना, समाजवादी पक्ष, त्यानंतर रामदास आठवले RPI गट, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हा आमची ही इथली सीट ही आम्ही केव्हाच कन्फर्म केलेली आहे. आम्ही अगदी शेवटच्या टोकापर्यंत जाऊन 2-2, 4-4, 5-5 मतांचं बायफर्केशन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही बोलतोय. आता मंगेशराव आणि ही मंडळी जी आलेली आहे स्वाभिमानमधून, त्याच्यातून अजून आम्हाला चांगला फायदा होऊन आमच्या सीटला अजून जास्त मतदान होणार आहे आणि जास्त मताधिक्याने आम्ही निवडून येणार आहोत. त्याच्यामुळे
आत्मविश्वास.